धाराशिव जिल्ह्यातील सर्व सन्मान्य नागरिकांना सप्रेम नमस्कार मी कीर्ती पुजार जिल्हाधिकारी धाराशिव तुमच्याशी बोलत आहे जिल्हा प्रशासन महाराष्ट्र अन्ना नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याकडून आपण सर्व धाराशिव जिल्ह्यातील राशन कार्ड धारकांना असं आवाहन करतो की आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत रेशन कार्डचे कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई सी करून घेणे अपेक्षित आहे आणि एक देश एक शिधपत्रिका म्हणजे वन नेशन वन रेशन कार्ड असा या योजनेमध्ये आपण कुठूनही रेशन कार्डची फायदा आपण घेऊ शकता त्यामुळे पण त्यासाठी आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ई सी करून घेणे अभिप्रेत आहे सो आपण जवळच्या फेअर प्राईज दुकानाला जाऊन ई के सी करून घ्यावी असं मी आवाहन करतो आणि ई सी करून घेण्यासाठी मोबाईल जे ॲप आहे मेरा के वाय सी ॲप आप, या ॲप्लिकेशन डाउनलोड करून आपण इके सुद्धा करू शकता धन्यवाद